महाराष्ट्राच्या मातीत उगवणाऱ्या या बियांची कॉफी तुम्ही पिली आहे का? गोलाकार संयुक्त पाने, पिवळी फुले, 12 ते 14 सेंटीमीटर लांब असणाऱ्या शेंगा असा हा टाकळा रस्त्याच्या बाजूला, बागेत आणि शेतात सगळीकडे उगवत असतो. जून झालेल्या टाकळ्याचा खूप दुर्गंध येतो, म्हणूनच आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असतो. परंतु टाकळ्याच्या कोवळ्या पानांची भाजी उत्तम होते. आणि जर तुम्हाला ॲलर्जी, खरूज किंवा सोरायसिस सारखे आजार असतील तर तुम्ही ही भाजी नक्कीच खाल्ली पाहिजे. त्वचा रोगामध्ये सुकलेल्या बियांचा लेप लिंबाच्या रसातून देण्याचा प्रघात आहे, अशी माहिती डॉक्टर वामन गणेश देसाई यांच्या औषधी संग्रह या पुस्तकात सापडते. सुकलेल्या बियांचा सुगंध कॉफीसारखा येतो, म्हणून अजूनही अनेक गावांमध्ये चहाच्या बुकटींमध्ये ह्या बियांची पावडर वापरतात. अनेक प्रदर्शनामध्ये महिला बचत गट याची कॉफी करून विकतात. यापासून बनवलेली कॉफी अतिशय उत्तम लागते. पानांची भाजी गुणाने उष्ण असल्यामुळे शरीरातील वात आणि कफ कमी करण्यास मदत करते आणि चरबी देखील. पचायला हलकी, चवीला तिखट, तुरट आणि जगात भारी अशा टाकळ्याच्या भाजीची रेसिपी हवी असेल तर कॅप्शन जरूर वाचा.